सुईवाल यांच्या बेमुदत उपोषणाचा पाचवा दिवस, स्थानिक प्रश्नांवर तोडगा निघणार का? नगरपरिषद तेल्हारा समोर उपोषण. तेल्हारा शहर व परिसरातील मूलभूत सुविधांकडे लक्ष वेधण्यासाठी सुरू असलेले समाजसेवक नरेंद्र सुईवाल यांचे बेमुदत उपोषण आज पाचव्या दिवशी पोहोचले. मागील काही दिवसांपासून रस्ते, नाली तसेच विविध अशा नागरिकांच्या दैनंदिन जीवनाशी निगडीत प्रश्नांवर लक्ष वेधण्याचा हा प्रयत्न आहे. नागरिकांच्या समस्यांकडे योग्य पद्धतीने लक्ष द्यावे यासाठी सुईवाल यांनी शांततेच्या मार्गाने उपोषणाचा मार्ग स्वीकारला आहे. स्थानिक कार्यकर्ते, समाजातील विविध घटक व नागरिकही या आंदोलनाला भेट देत आहेत. तरी संबंधित प्रशासनाने तोडगा काढावा हाच या आंदोलनाचा उद्देश आहे. मात्र सलग पाच दिवस उपोषण सुरू असल्यामुळे आज सुईवाल यांची प्रकृती खालावली असून याबाबत कार्यकर्त्यांमध्ये व नागरिकांमध्ये चिंतेचे वातावरण आहे. तरी देखील त्यांनी आपला निर्धार कायम ठेवत शांततेतून प्रश्न मांडण्याचा मार्ग निवडला आहे. यावेळी उपस्थितांनी प्रशासनाला कोणताही विरोध न करता केवळ लोकहितासाठी शांततेने प्रश्न मांडले. नागरिकांच्या समस्या सोडवणे हीच खरी लोकसेवा असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. दरम्यान या उपोषणाबाबत लवकरच नगरपरिषद प्रशासन, समाजसेवक यांच्यात बैठक होऊन सकारात्मक तोडगा निघावा अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. DCN न्यूज करिता संपादक सागर खराटेसह संपादक संदीप सोळंके.
नमस्कार, आपण तेल्हारा नगर परिषद कार्यालयासमोरच आहे. आपल्यासोबत नरेंद्र सुईवाल आहेत. गेल्या चार दिवसापासून त्यांचं आमरण उपोषण नगर परिषद प्रशासन संदर्भात विविध मागण्या त्यांच्या आहेत. त्यांच्या मागण्या अद्यापर्यंत पूर्ण झालेल्या नाही आणि ते सध्या उपोषणाला बसलेले असून उपोषणाचा त्यांचा चौथा दिवस आहे. त्यांची प्रकृती अत्यंत खालावलेली आहे आणि आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया.
शासनाने कोणतीच दखल घेतलेली नाही व कोणतेच प्रतिनिधी येथे भेट दिली नसून सदर मला पूर्ण गावांचा व तसेच माझे वर्कर लोकांचा खूप मोठा पाठिंबा मिळालेला आहे. तरी शासनाचा हे जिल्हाधिकारी हे निवेदन आहे, माझे सर्व मागण्या.